नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गुजराती रेसिपी करतो आहे ज्वारीच्या पिठापासून. टिक्कीनो रोटला म्हणतात त्याला. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे छोटी. कढई तापली की आपण त्याच्यात एक चमचा तूप घालूया. तूप तापलं की त्याच्यामध्ये इथे मी लसूण घेतली आहे, तीन पाकळ्या आहेत मोठ्या, त्या आपण बारीक किसणीवरती किसून घेऊया. त्याच्यातच आपण अर्धा चमचा आलं घालणार आहोत. आलं पण अर्धा चमचा किसून झालं आहे, ते एक मिनिटभर चांगलं तुपामध्ये परतून घेऊया. इथे मी पातीचा कांदा घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, त्याच्यासोबत पात पण घेतली आहे हिरवी. ते आपण आधी कांदा परतून घेऊया एक मिनिटभर आणि त्याच्यातच ही पात पण घालूया. हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊया. थोडं नरम होईपर्यंत परतून घेऊया. छान नरम झाला आहे कांदा आपला, पात आणि त्याच्यात मी इथे एक मोठी वाटी भरून मेथी घेतली, जाडी मेथी स्वच्छ करून चांगली धुवून दोन पाण्याने बारीक चिरून घेतले, ती आपण कांद्यावरती घालूया आणि ती पण नरम होईपर्यंत परतून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायची, सगळं मिक्स करून व्यवस्थित आपली भाजी परतून झालेली आहे. आता मी गॅस कमी केला आहे, तर यात आपण चवीनुसार मीठ घालूया. एक छोटा चमचा लाल तिखट घालूया, अर्धा छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धणा जिरा पावडर आणि पाव चमचा हिंग घालूया आणि मसाले भाजीत व्यवस्थित परतून घेऊया. छान मसाले भाजीमध्ये परतून मिक्स झालेले आहेत व्यवस्थित. आता मी इथे एक मोठा चमचा बेसन घेतलं आहे, चण्याचं पीठ, ते पण आपण या भाजीत घालून चण्याचं पीठ आपलं खमंग भाजीपर्यंत परतून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याचा छान वास सुटेपर्यंत बेसन आपण स्लो गॅसवरतीच भाजून घेणार आहोत. असं आपलं बेसन पण एक दीड दोन मिनटं छान मी भाजून घेतले, मस्त वास सुटला आहे त्याचा. आता आपण गॅस बंद करूया आणि ही जी आपण भाजी केली आहे ती आपण थंड करायला ठेवूया. इथे मी एका ताटामध्ये ज्वारीचं पीठ घेतले दोन वाट्या, त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. पीठ चांगलं चाळून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालूया. एक छोटा चम अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावरती असा चुरून घालूया त्याच्यामध्ये.
तसंच त्याच्यात एक छोटा चमचा लाल तिखट घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, एक छोटा चमचा जिरा धणा जिरा पावडर घालूया आणि मसाले सगळे पिठामध्ये व्यवस्थित हातानेच मिक्स करून घेऊया. व्यवस्थित पिठामध्ये सगळे मसाले मिक्स झाले की त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचं सैलसर असं पीठ तयार करून गोळा तयार करून घेणार आहोत. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपण जसं चपातीला सैलसर पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. इथे आपलं पीठ सैलसर असं छान मळून झालेलं आहे, नरम एकदम. आता आपण जे स्टफिंग करून घेतलं भाजीचं ते घेऊया आणि पिठाचा एक छोटा गोळा घेऊया लिंबा एवढा, आणि हातावरती असा मळून त्याची आपण वाटी तयार करणार आहोत. अशी वाटी तयार केली की आपण ही जी भाजी तयार करून घेतली आहे ती एक चमचा भरून त्याच्यात घालायची आणि व्यवस्थित सगळीकडून बंद करून घ्यायचं. असं व्यवस्थित बंद झालं की पुन्हा हातावरती त्याचा गोळा करून त्याला थोडासा असा चपटा आकार द्यायचा, म्हणजे त्याची टिक्की तयार होईल. अशी आपण टिक्की तयार करून घेऊया. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. अशी वाटी तयार करून घेतली की त्याच्यामध्ये एक चमचा सेम मेथीचं स्टफिंग घालायचं आणि व्यवस्थित सगळीकडून बंद करून घ्यायचं. हातावरतीच गोल फिरवून त्याची अशी टिक्की तयार करायची. इथे मी गॅसवरती बाजूला पॅन ठेवलेला आहे, पॅन छान तापला आहे, त्याच्यात थोडंसं एक चमचाभर तूप घालूया. तुम्हाला तूप आवडत नसेल तुम्ही तेल घातलात तरी चालेल. आणि तुपावरती या टिक्क्या आपण घालून व्यवस्थित खरपूस अशा भाजून घेणार आहोत. सगळ्या अशा व्यवस्थित लावून घ्यायच्या. पुन्हा वरून थोडंसं तूप सोडायचं आणि उलटसुलट करून मीडियम गॅसवरती चांगला खरपूस होईपर्यंत शेकवून घ्यायच्या. दोन्ही साईडनी उलटसुलट करायच्या. मस्त टिक्क्या आपल्या भाजलेल्या आहेत. अशा खरपूस अशा भाजून घ्यायच्या. आता त्या आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. छान होतात एकदम खुसखुशीत, मस्त खायला पण छान लागतात. अशा आपण सगळ्या काढून घेऊया.
इथे आपल्या टिक्क्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. मी तुम्हाला एक टिक्की आता कापून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल किती खुसखुशीत झालेल्या आहेत त्या. एकदम खुसखुशीत होतात, चवीला तर भन्नाट झालेल्या आहेत. आतून बघा एकदम पोकळ झालेली आहे, खुसखुशीत अशी आपली टिक्की. अशाच तुम्ही आता आपण ह्या सॉसबरोबर किंवा तुम्ही लोणच्याबरोबर खाल्लात किंवा अशाच खाल्लात तरीसुद्धा त्या छान लागतात. तर अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान आणि सोप्या रेसिपी.